चला बघा, डिस्टन्स फॉर्म्युला तुमच्या समोर दिलेला आहे. X two minus in square root x two minus x one square plus y two minus y one square. Practice set five point one मधला आपल्याला या ठिकाणी सहावा प्रॉब्लेम एक फक्त नमुना उदाहरण म्हणून पाहायचं आहे. फॉर एक्झाम्पल, ओके, तुमच्या समोर प्रॉब्लेम आहे. डब्ल्यू चे कोऑर्डिनेट आहेत minus seven by two four comma x चे कोऑर्डिनेट आहेत इलेव्हन कॉमा फोर. सगळ्यात पहिले let W x one y one is equal to minus seven by two comma four आणि एक्स चे कोऑर्डिनेट ला गृहीत धरायचं आहे y one sorry x two y two, याचे कोऑर्डिनेट आहेत इलेव्हन कॉमा फोर. या पद्धतीने लिहून घ्यायचं जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम मध्ये लिहायला कसं जाईल, सोपं जाईल. आता आपल्याला डिस्टन्स या ठिकाणी फाइंड आउट करायचे. Distance between W comma x is equal to, परत फॉर्म्युला लिहायचा, फॉर्म्युला लिहिणं गरजेचं आहे. एक्स टू मायनस एक्स चा square plus y two minus y चा स्क्वेअर. एक्स टू किती दिलेलं आहे? इलेव्हन मायनस एक्स वन किती आहे? मायनस असल्यामुळं मोठा ब्रॅकेट घ्यायचा, इथं ब्रॅकेट लिहायचा, मायनस सेवन बाय टू त्याचा whole square plus y two किती दिलेला आपल्याला? फोर आणि त्याच्यानंतर मायनस फोर. सरळ सरळ हे काय होऊन जाईल? झिरो. पुढची स्टेप इथं लिहितोय मी. आपल्याला इलेव्हन प्लस मायनस मायनस काय होईल? प्लस. या ठिकाणी eleven plus seven by two, या ठिकाणी टू इलेव्हन जा twenty two plus seven by two, याचं उत्तर किती येत आहे? ट्वेंटी नाईन बाय टू, याचा होल स्क्वेअर हे आपल्याला इथे घ्यायचं आहे. ट्वेंटी नाईन बाय टू चा होल स्क्वेअर मायनस झिरोचा होल स्क्वेअर, म्हणजे सरळ सरळ या ठिकाणी याचं उत्तर किती येईल? Twenty nine by two. कारण स्क्वेअर रूट जर आपण केला तर इथं उत्तर येणार ट्वेंटी नाईन बाय टू चा स्क्वेअर. स्क्वेअर रूट केल्याच्या नंतर याचा आन्सर किती येईल? ट्वेंटी नाईन बाय टू चा स्क्वेअर येईल का ट्वेंटी नाईन बाय टू येईल? स्क्वेअर रूट करायचं, नीट लक्षात घ्या. स्क्वेअर रूट करायचं म्हणल्यावर काय येईल? आता समजा टू चा स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये, बरोबर, टू चा स्क्वेअर किती झाला? फोर, म्हणजे बाहेर काय निघणार? टू. तसं उत्तर काय येईल याचं? Twenty nine by two. हे तुमचा डिस्टन्स. फायनली लिहायचं distance between W comma x Is equal to twenty nine by two. गेले. एकमेव प्रश्न याच्यामध्ये, बाकी सगळे सोपे आहेत. दुसऱ्या प्रकारचा problem, determine whether the points are collinear. या ठिकाणी फाईव्ह पॉईंट वन मधला क्वेश्चन टू मधला आपण दुसरा क्वेश्चन घेतलेला आहे. तिसरा, आर चे coordinate zero comma three, D चे कोऑर्डिनेट टू कॉमा वन आणि थ्री चे एस चे coordinate three comma minus one. सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट थिंग्स काय आहे याच्यामध्ये, की ज्यावेळेस तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करता तर पहिल्यांदा हे कंडिशनल स्टेटमेंट लिहिणं गरजेचं आहे. If the sum of any two distances, ते जे नाव दिले ते आउट ऑफ जे असतील ते R D, distance between R D, distance between D S, distance between R S is equal to third. म्हणजे कुठलेही दोन डिस्टन्सेस तिसऱ्याच्या इक्वल असतील तर ते तीन पॉईंट कसे असतात? कोलिनियर असतात. हे लक्षात ठेवायचं. त्यासाठी आपल्याला तीन वेळेस डिस्टन्स फॉर्म्युला लिहिण्याची आवश्यकता नाही. सुरुवातीला बाय युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला तुम्ही लिहू शकता. ओके, स्टार्टिंगला लिहायचंय by using distance formula. Distance formula, आपल्याला डिस्टन्स फॉर्म्युला माहिती आहे, x in square root x two minus x one square plus y two minus y one whole square. Okay, therefore सगळ्यात पहिले आपल्याला डिस्टन्स बिटवीन काय काढून घ्यायचंय? R D. Okay, इथं एक्स वन वाय वन असं लिहून घेण्याची आवश्यकता नाही. Direct distance formula, direct distance काढलं तरी चालेल. आता आर डी, आर या ठिकाणी तुम्हाला जर एखाद्याच परीक्षेमध्ये अंडरस्टँड होत नसेल तर पेन्सिलच्या सहाय्यानं प्रश्नात तुम्ही लिहून घेऊ शकता तात्पुरतं. आता लक्षात यायला पाहिजे, हे एक्स वन आहे, हे वाय वन आहे, हे एक्स टू आहे, हे वाय टू आहे. आता आपल्याला काय करायचं? X two minus x one. X two कोणता आहे तुमचा? Two, two comma zero whole square plus या ठिकाणी वाय टू कोणता आहे? वन, वन कॉमा थ्रीचा होल स्क्वेअर. या ठिकाणी तुमचा आन्सर काय येत आहे? टू कॉमा झिरो म्हणजे टू चा square four plus one comma three minus two, minus two चा स्क्वेअर सुद्धा किती तो प्लस, कारण निगेटिव्ह संख्येचा स्क्वेअर ऑलवेज काय असतो? पॉझिटिव्ह. त्याचा सुद्धा आन्सर काय? फोर. फोर प्लस फोर काय आलं? Root eight. काय आन्सर आलं याचं? Root eight. ही गोष्ट. ओके, त्याला इक्वेशन वन द्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला डिस्टन्स काढायचं आहे, डिस्टन्स बिटवीन डीएस. सिमिलरली लिहायचं, परत परत ते फॉर्म्युला वापरण्याची आवश्यकता नाही. इथं लिहिलाय आपण एकदा फॉर्म्युला. ओके, आता डीएस, डीएस मध्ये एक्स टू किती आहे? थ्री कॉमा टू चा whole square, x two minus x one minus one मायनस वन चा होल स्क्वेअर. जेव्हा निगेटिव्ह संख्या असेल तर स्क्वेअर ब्रॅकेट द्या, म्हणजे चुकणार नाही. Three minus two one, वनचा square one plus minus one minus one minus two, minus one minus one minus two, minus two चा स्क्वेअर फोर. याचा आन्सर येईल रूट फाईव्ह. याला इक्वेशन नंबर द्यायचं टू. अँड डिस्टन्स बिटवीन शेवटचा आर एस, आर एस इथं लक्षात ठेवायचं one two two three one three. कसं लक्षात ठेवायचं? One two two three one three या पद्धतीने. ओके, आता आर एस चा डिस्टन्स काढायचा आपल्याला. या ठिकाणी थ्री कॉमा झिरो म्हणजे थ्री मायनस झिरोचा whole square plus minus one minus three square bracket चा whole square. Three comma zero म्हणजे थ्रीचा स्क्वेअर किती? नाईन प्लस मायनस वन आणि मायनस थ्री, मायनस फोरचा स्क्वेअर किती? सिक्स्टीन. आणि सिक्स्टीन सिक्स्टीन प्लस नाईन किती येतं? Twenty five, root twenty five. याचा आन्सर किती आलं? Root twenty five. आता जर इथं तुम्ही बघितलं तर रूट रूट ट्वेंटी फायचा स्क्वेअर रूट बाहेर निघतो, म्हणजे उत्तर किती येतं याचं? फाईव्ह. याला एक याला इक्वेशन किती द्यायचं? थ्री. याला इक्वेशन या ठिकाणी द्यायचं थ्री. आलं लक्षात? आता तुम्ही जर बघितलं from equation one two three कुठल्या दोन इक्वेशनची बेरीज ही रूट एट येते का? नाही. रूट एट आणि रूट फाईव्ह ची बेरीज रूट ट्वेंटी फाय येते का? नाही. किंवा root twenty five root eight याची बेरीज येते का? नाही. मग याच्यावरून हे तिन्ही पॉईंट कोलिनियर आहेत का? आता या ठिकाणी from equation one two three इथं सरळ सरळ काय लिहायचं आपल्याला की डिस्टन्स, कारण root eight root five root twenty five येत नाही, root twenty five root five root eight येत नाही, किंवा root eight root twenty five root five येत नाही. याच्यावरून आपण काय लिहायचं? From equation one two three, okay, distance between. मग तुम्हाला इथं दोन कंडिशन आहेत, तर दोन्हीपैकी कुठली एक कंडिशन लिहा का दोन कंडिशन लिहा? दोन्ही किती? Distance between R D plus distance between D S is not equal to distance between R S, किंवा distance between R S plus distance between D S is not equal to distance between R D, किंवा distance between R D plus distance between R S is not equal to D S. तिन्ही कंडिशन लिहायची गरज, एक लिहा, त्याच्यामुळे लिहायचं की point R comma D comma S are not collinear. Getting my points? Right down, लिहून घ्या.
चल पहा, लक्ष द्या. सॉल्व्ड एक्झाम्पल चौदा. याच्यामध्ये आपल्याला चार पॉइंट्स दिलेले आहेत, चार पॉइंटचे कोऑर्डिनेट दिलेले आहेत त्यांनी. आपल्याला त्याचे व्हर्टायसेस आहेत एका क्वाड्रिलॅटरलचे, बरोबर आहे? आणि ते कशाचे दाखवायचे? स्क्वेअरचे. त्यासाठी आपल्याला ही प्रॉपर्टी माहित असणं गरजेचं आहे. इथं square, parallelogram, rectangle, equilateral triangle, isosceles triangle, right angle triangle असा कुठलाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यासाठी त्याच्यात थोडेसे प्रॉपर्टीज आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इथं काय किंवा if all sides and diagonals of quadrilateral are equal then it is a square. Okay, हे लक्षात ठेवायचं. मग आता त्यासाठी आपण एक स्क्वेअर घेतला एबीसीडी, त्याला गृहीत धरलं की ए बी सी डी चे हे व्हर्टायसेस आहेत आणि त्यांचे डिस्टन्सेस आपल्याला फाइंड आउट करायचे आहेत. कशाच्या मदतीनं? By using distance formula. आता सगळ्यात पहिले आपण ऑल साइड्स फाइंड आउट करूया, नंतर डायगोनल जाऊया. पहिल्यांदा डिस्टन्स ए बी, ए बीचं डिस्टन्स आपल्याला फाइंड आउट करायचंय. A B four comma one चा square, x two minus x one, y two minus y two minus सेवनचा whole square. Okay, या ठिकाणी four comma one, four minus one three, थ्रीचा square nine आणि टू मायनस सेवन, मायनस फाईव्हचा स्क्वेअर ट्वेंटी. याचा आन्सर येतं रूट थर्टी फोर. ओके, काय येतं? Root thirty four. त्याच्यानंतर डिस्टन्स या ठिकाणी B C, distance B comma C, B C minus one, मोठा ब्रॅकेट घेऊया, मायनस वन, त्याच्यानंतर minus four whole square plus minus one minus two चा होल स्क्वेअर. व्यवस्थित करायचा. मायनस वन आणि मायनस फोर काय होतं? मायनस फाईव्ह, मायनस फाईव्हचा square twenty five plus minus one minus two minus three, minus थ्रीचा square nine, root thirty. Clear. त्याच्यानंतर डिस्टन्स बिटवीन डीसी, डीसी काढा सीडी काढा, एकच येतं, काही प्रॉब्लेम येत नाही. हा, डीसी काढायचंय minus one minus minus four चा whole square plus minus one minus one minus four चा होल स्क्वेअर, मायनस वन आणि प्लस फोर किती होतात? Three, minus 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 plus minus one plus four three, थ्रीचा square nine, minus one minus four minus five, minus फाईव्हचा square is equal to root thirty. Okay, त्याच्यानंतर distance A D, A D minus four minus one whole square plus four minus seven whole square. Minus four minus one minus five square twenty five plus four minus seven minus three square nine is equal to root thirty. Equation one, two, three and four. इथं डायरेक्टली दाखवू शकता तुम्ही वन टू थ्री फोर वरून, ओके, किंवा नंतर दाखवायचं दाखवू शकता, तर तुम्ही इथं लिहू शकता वाटलं. From equation one, two, three and four, A B is equal to B C is equal to D C is equal to A C. Now आता डायगोनल शोधायचे. काय शोधायचे? Diagonal. Distance between A C. Distance A C किती आहे या ठिकाणी? मायनस वन आणि <clears throat> वन चा whole square plus minus one minus seven चा whole square. Minus one minus one minus two, minus two चा square four plus minus one minus seven minus eight, minus eight चा स्क्वेअर is equal to इथं लिहितो सिक्स्टी एट. कॅन्सल करू. ओके, किती आला? Root sixty. त्याच्यानंतर distance between B D, B D minus four minus four whole square plus four minus four four minus two whole square minus four minus four minus eight minus eight sixty four plus four minus two two चा square four is equal to root sixty. याला इक्वेशन तुम्ही लिहू शकता फाईव्ह, याला इक्वेशन लिहू शकता सिक्स. मग काय लिहायचं? From equation five and six, distance between A C is equal to distance between A C is equal to B D. According to this property, all sides are equal and diagonals are equal. Finally लिहायचं ए बी सी डी. मग याला वाटलं तर एक इक्वेशन द्यायला वाटलं तर एक इक्वेशन द्या. From equation seven and eight वाढू द्या, काय अडचण नाही. We can say this these are vertices of a square. हे व्हर्टायसेस कशाचे आहेत? वाटलं ते व्हर्टायसेस लिहू शकता किंवा these are the vertices of square. अशा पद्धतीनं rectangle, quadrilateral, sorry square, parallelogram, rhombus कुठलाही तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. इक्विलॅटरल ट्रिअँगल मध्ये येऊ शकतो, राईट अँगल मध्ये येऊ शकतो, आयसोसेलस मध्ये येऊ शकतो. फक्त काळजीपूर्वक डिस्टन्स फाइंड आउट करा, व्यवस्थित त्याला इक्वेशन द्या आणि व्यवस्थित सोडा. तीन मार्काचा क्वेश्चन आहे. किती मार्काचा? परीक्षेमध्ये येण्याची शक्यता नाकारता येत नाही. Did you understand? Yes.